ते फोन ठेव.
<laughs> सो welcome guys. बघा, आमची दीदी खेळते. काय ग, काय करती?
मला बघू बघू धर.
काय बघायचं तुला?
बघू कोण आहे.
हे बघा, हे भूतखान. चल दादा, आपण वर जाऊ. पडला होता आता हातातून, तो मी वर चाललो.
आयफोन, तुझा आयफोन होता.
चलो, ऊपर चलते हैं guys. आता आमचे लागलेले होते, कारण की आम्ही पडलो असतो.
आमचे यायला लागले.
हाय, मैं मर ही जाऊं.
बघा चिट्टी. मांगे तेरी जाना.
ये हमारा है होम टाउन. ये देखिए, इधर मर्सिडीज बेंच पड़ी है बंद. ओ, कोणतरी वर येते का रे? ते बघ.
दीदी.
ए, बावळट झालीस का? हा, रेडी कुठली? तिकडे जाऊन थुकती काय घाणे? तिकडे जाऊन थुकती. ए ठाकरवाडी.
ऊन लागते तिला.
कोण रस पिते इथं? ए, रस प्यायला ये.
रस प्यायला ये म्हटलं माय, रस प्यायला ये म्हटलं माय, रस प्यायला ये रस प्यायला ये म्हटलं माय.
चला वे.
ठाकरवाडी is coming.
Thakur.
रस प्यायला ये म्हटलं माय. रस प्यायला ये म्हटलं माय. पाहिजे.
काय पाहिजे अजून?
अजून पाहिजे बॉल.
काय पाहिजे?
नको.
नको का?
नको.
नको का? मी चाललो अजून तोडायला.
चल रे, बॉल घेऊ आपल्यासाठी.
मी बी घेईन.
तुला नको आहे ना पण?
तुझ्याकडे दोन आहेत, आमच्याकडे एकच आहे.
तुला नको आहेत ना?
आमच्याकडे एकच आहे.
मला दोन दिले पण अजून नाही घेणार बाबा. मला पाहिजे तर घ्या.
आम्ही नवीन घेऊ ना.
नवीन.
या बघा माझा बॉल.
मग
बॉल.
पाहिजे का?
हे बघ मग, हे बघ माझा बॉल बी. हा.
पाहिजे का?
हा, हे युक्ती आता माझ्याकडे तीन बॉल आहेत.
तुझं काय रे? खेळ आता, खेळ खेळ. तसं नाही, फुटल. थांब एक मिनिट, मी सांगतो कसं. ठेव आता तिथं, चल ठेव ना. नाही, काय नाही करत दादा, घे, ठेव ठेव इथं ठेव.
ठेवते, थांब.
चल इकडे जा, इकडे, इकडून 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 ये, इकडून.
नाही. तर आता माझी तोडली.
पुढं. अरे
किती आधी आता माझा बॉल आता आता नाही खेळणार.
काय करायचंय आता?
इकडे ये.
काय करायचंय?
अजून
मला तो बॉल पाहिजे तो.
कुठे बॉल?
तो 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 तिथलं.
कोणता आला? हा वाला का?
हा.
कशाला?
पाहिजे खेळायला.
आणि हे बाकीचे काय करायचे?
खेळायचंय त्याच्यासोबत. अय, म्हटलं.
अरे बरं थांब, आपण तोडू नंतर त्याला. माझा हात जातोय का नाही तिथपर्यंत.
इकडे.
हा लय छोटा आहे पण, हा लय छोटा आहे.
दे.
हं?
चला आता जायचं आता खाली, बाद झालं खेळून. चला सावकाश उतर.
बाकीचे बॉल कुठे आहेत?
बघ वर आहेत का?